गणेश उत्सवातील उर्वरित विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्हा पोलीस प्रशासनाकडून सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यात आली आहे. याच उद्देशाने पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी आज दोन सप्टेंबरला मनोर येथील वैतरणा नदीवर गणेश घाट तसेच मासवण येथील सूर्या नदीवरील विसर्जन स्थळाची पाहणी केली. गणेश विसर्जनाच्या दिवशी कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज असल्याचे देशमुख यांनी सांगितले. त्यांनी संबंधित ठिकाणी भेट देऊन सुरक्षेच्या उपाययोजनांचा आढावा घेतला आणि स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याचे स्पष्ट निर्देश दिले. विशेष म्हणजे मागील काही दिवसांपूर्वी सरावली येथे गणेश विसर्जनावेळी एक भाविकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडल्याने अधिक दक्षता घेण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर ही पाहणी अधिक महत्त्वाची ठरली आहे. यावेळी मनोर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणवीर बैस, इतर पोलीस अधिकारी, सरपंच चेतन पाटील, सदस्य तसेच सूर्या नदीवर मासवण गावचे पोलीस पाटील अमर भोईर तसेच ग्रामस्थ अन्य पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत देशमुख यांनी विसर्जन व्यवस्थेबाबत सूचना दिल्या. सण आनंदाने साजरा व्हावा, पण कोणती दुर्घटना घडू नये यासाठी आम्ही सज्ज आहोत, असे त्यांनी सांगितले. दरम्यान आज लाडक्या बाप्पा आणि गौरीचे विसर्जन होणार असल्याने मनोर परिसरात भक्ती मंडळींमध्ये उत्सवाचे वातावरण आहे. प्रशासन व पोलिसांकडून नागरिकांना शांतता, संयम व शिस्तीचे पालन करत सण साजरा करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.